आपण Nandadip Foundation YouTube channel पाहत असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण पाहतो आहे आई आणि मुलांचं अद्भुत मिलन. नंददीप फाउंडेशनच्या प्रेमळ छत्राखाली पुन्हा उजाडलं आयुष्य. 4/11/2025 रोजी यवतमाळ येथे घडलेली घटना आहे. अनेक वर्षापासून रस्त्यावर बिना चप्पल, तुटलेल्या संसाराच्या आठवणींनी भरलेल्या हृदयाने भटकणारी ती आई आणि रस्त्याच्या कडेला कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून अन्नाचे तुकडे गोळा करत जगणारा तिचा मुलगा, दोघांचं आयुष्य वेगळ्या वाटेवर हरवून गेलं होतं. आईच्या डोळ्यात रोज एकच प्रश्न, माझा मुलगा कुठं आहे? वर्षानुवर्षे शोध घेत ती आई चंद्रपूरपासून ते यवतमाळपर्यंत फिरली. रस्ते ओलांडले, गावे पछाडली, मंदिराच्या ओट्यावर झोपली, पण मुलगा कुठे सापडला नाही. आणि एक दिवशी यवतमाळच्या रस्त्यावर एका कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ फाटकी साडी परिधान केलेली ती आई भुकेने व्याकुळ होऊन फेकलेले अन्न खाताना दिसली. तेव्हा काही संवेदनशील नागरिकांनी नंददीप फाउंडेशनला फोन केला. क्षणाचाही विलंब न करता संस्थापक श्री संदीप शिंदे, संचालिका सौ नंदिनी शिंदे, माजी मुख्याध्यापक श्री नरेंद्र पवार तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. त्या माय माऊलीला त्यांनी आपल्या प्रेमळ छत्राखाली घेतलं आणि Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रात आणलं. तेव्हा कुठलाच ठाऊक नव्हतं की हा दिवस एक दैवी चमत्कार घडवून आणणार आहे. आई केंद्राच्या अंगणात पाऊल ठेवते आणि तेवढ्यात एका कोपऱ्यातून एक आवाज येतो, "ए आई, माझी आई, माझी माय आहेस तू." क्षणात आईच्या डोळ्यात अश्रू उभे राहतात. ती धावत त्या आवाजाकडे जाते आणि पुढे दिसतो तिचा हरवलेला मुलगा. वर्षानुवर्षांनी आई मुलांचा हा मिलन सोहळा पाहून साक्षीदारांच्या डोळ्यातही आसवे तरळली. तो मुलगा अपंग, मळकट कपड्यांचे, दाढी केसांनी झाकलेला, रांगत रांगत आईसमोर आला आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. आईने हात फिरवला आणि म्हणाली, "आता कुठे मिळाली मला माझी दुनिया." आज दोघेही नंददीप फाउंडेशनच्या निवारा केंद्रात सुरक्षित आहेत. आईला नवजीवन मिळालंय, मुलाला आईचा स्पर्श पुन्हा मिळालाय. हा क्षण म्हणजे नंददीप फाउंडेशनच्या सेवाभावाचा आणि भगवंताच्या कृपेने संगम आहे. संस्थेच्या सर्व कार्यकर्त्यांनी, दानदात्यांनी आणि समाजातील सेवाभावी नागरिकांनी या चमत्कारिक मिलनाचा साक्षीदार होण्याचं भाग्य लाभलं. भुकेच्या रस्त्यावर हरवलेली माय आता मुलाच्या मिठीत विसावली. नंददीपच्या दिव्य प्रकाशात तिच्या आयुष्याची पहाट उजाडली. या चमत्कारामागे योगदान देणाऱ्या सर्व दानदात्यांचे मनपूर्वक आभार. तुमच्या मदतीमुळे अशा आई आणि मुलांच्या भेटी शक्य होत आहेत, कारण जिथे मानवतेचा दीप तेवत राहतो तिथे भगवंत आपोआप वसतो. जय हिंद, जय गाडगे बाबा. पाहत राहा Nandadip Foundation यवतमाळ. आईमध्ये झालेला बदल सुद्धा आपल्याला या पुढल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे.